मी Yuvraj Meshram, Star Maharashtra news channel आणि मी आज प्रहार जनशक्ती पक्षाचे बहुजन रिपब्लिकन सोसायटी पार्टी या ठिकाणी नगरसेवकाकरिता मिलिंदजी डहाके हे वार्ड नंबर 7मधून उभे आहेत, प्रभाग 7मधून उभे आहेत.
7, प्रभाग 7, प्रभाग 7.
त्याकरिता आपण त्यांची विशेष मुलाखत घेत आहे. मिलिंदजी, आपण नगरसेवकाकरिता उभे आहात आणि आपण आपला परिचय, आपलं कार्य आणि पुढील कार्य काय करणार याबद्दल थोडी माहिती.
नमस्कार, मी मिलिंद प्रदीप डहाके, सावनेर कळमेश्वर विधानसभा अध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष. येणाऱ्या 2025च्या कळमेश्वर ब्राह्मणी नगर परिषद निवडणुकांमध्ये प्रभाग क्रमांक 7चा प्रहार जनशक्ती पक्षाचा अधिकृत उमेदवार. माझ्यासोबत सौ शिल्पा राकेश लोहकरे यासुद्धा प्रभाग क्रमांक 7च्या महिला उमेदवार आहेत. शिक्षण सांगायचं झालं तर माझा डिप्लोमा हा मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये झाला आहे. माझं बीटेक ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगमध्ये झालं आहे आणि मी MBA production and ऑपरेशनमध्ये केलेला आहे. कामाचा अनुभव जवळपास 7 वर्ष मी इंडस्ट्रीमध्ये काम केलेलं आहे आणि त्यानंतर 2015पासनं मी शिक्षण क्षेत्रात कार्यरत आहे. इरा किड्स प्ले स्कूल कळमेश्वर येथे माझी एक प्री प्रायमरी स्कूल आहे व इरा इंटरनॅशनल स्कूल ब्राह्मणवाडा या नावाने ब्राह्मणवाडा या गावी नर्सरी ते 10वीपर्यंत शिक्षण देणारी एक मोठी शाळा आहे. शिक्षण क्षेत्रात काम करत असताना अनेक अडचणींचा सामना मी केला आणि मूलभूत गरजा काय आहे, म्हणजे आज शिक्षण क्षेत्रातल्या मूलभूत गरजांविषयी जर आपल्याला बोलायचं झालं तर मी या गोष्टीवर आढावा घेतला की बालपणात मुलांना आईवडील जसे संस्कार देतात त्याच प्रकारात शाळांच्या मार्फत सुद्धा काही संस्कारासोबत शिक्षण होणं खूप गरजेचं आहे. आज आपण जर समाज घडवायला निघालो तर मी इंजिनिअरिंगला शिकत असताना माझ्यासोबत बहुतांश मित्र होते, कोणी दारू प्यायचं, कोणी सिगरेट प्यायचं, कोणी खर्रा खायचं. त्यावर मी जेव्हा त्यांना म्हणायचो की नाही अरे बाबा हे करणं चुकीचं आहे, तर त्यावर कोणीही त्या गोष्टीवर आळा घालू शकलं नाही. जेव्हा मला हे लक्षात आलं की या गोष्टी आपण मोठ्यांना समजून सांगणे हे कठीण आहे आणि हा विचार माझ्या डोक्यात आल्यानंतर तो विचार मी बालमनापासून जर रुजवायला सुरुवात केली तर कदाचित उद्याचा भविष्यातील सुंदर भारत घडू शकतो. या अनुषंगाने 2015 साली मी इरा किड्स प्ले स्कूलची स्थापना केली आणि 2016 साली इरा इंटरनॅशनल स्कूल ब्राह्मणवाड्याला सुरू केली. तर या कार्यातून मी आजपर्यंत हजारो विद्यार्थ्यांना घडविलेला आहे. हजारो पालकांचा एक आगळा वेगळा विश्वास माझ्या या शाळेवर आहे आणि यातूनच काही नागरिक, काही सुजाण नागरिक ज्यांना असं वाटलं की मिलिंद डहाके हा आमच्या प्रश्नांना सोडवू शकतो, आमचे प्रश्न दरबारात मांडू शकतो, शासन दरबारी आमच्या प्रश्नांना कुठेतरी निकाली लावू शकतो, तर त्यांच्या आग्रहास्तव म्हणून मी प्रहार जनशक्ती पक्षातर्फे या आगामी निवडणुकीमध्ये नगरसेवक पदासाठी उभा राहिलो.
मिलिंदजी, आपण शिक्षण क्षेत्रात आहात आणि शिक्षण क्षेत्रातून आपण राजकारणाकडे वळण्याचा काय विषय आपला?
शिक्षण क्षेत्रातून राजकारणाकडे वळण्यामागचा उद्देश माझा एकच होता. मला मुळात राजकारण हे मला आवडत नाही. माझा बालपणापासून समाजकारणामध्येच माझा वेळ गेलेला आहे. पण आजच्या तारखेला जे घडते आहे हे मला नागरिकांना सांगणे काही वावगं नाही, कारण प्रत्येकाला माहिती आहे आज काय घडते आहे समाजामध्ये. प्रत्येक व्यक्ती सांगतो की आम्ही असं करू, आम्ही निवडून आल्यावर तसं करू, आम्ही असं करणार आहोत, या गोष्टींवर आम्ही आळा घालू. पण मला असं वाटतं की जनतेच्या तोंडामध्ये टाकलेलं हे एक लॉलीपॉपच आहे, जे जनता 5 वर्ष आपल्या तोंडामध्ये घेऊन फिरत असते आणि 5 वर्षानंतर ते लॉलीपॉप जेव्हा विरघळतं तेव्हा पुढल्या पंचवार्षिकसाठी पुन्हा कुठलं तरी लॉलीपॉप त्यांच्या तोंडात टाकलं जातं. आणि हेच बघता माझं लहानाचं मोठेपण आला आणि मी आज 38 वर्षाच्या वयात आलो. तर मला माझ्या प्रभागात काय समस्या आहे, काय समस्यांवर सोल्युशन मिळून राहिलेलं आहे, हे सगळं मी बालपणापासून पाहत आलो. आज सगळ्यात मोठी समस्या ही पाण्याची समस्या आहे. आमच्या प्रभागातच नाही म्हणणार मी, अख्ख्या कळमेश्वर नगरीत म्हणेल की नळ हा 5 ते 6 दिवसानंतर येतो. कधी कधी नळाची वाट पाहत राहावं लागतं, पण नळ येत नाही. आला तर फोर्स नाही, फोर्स मिळाला तर पाणी गढूळ. म्हणजे अशा अनेक समस्या समोर उभे राहत गेल्या. जर नळ आला नाही तर लोकांना पाणी मिळत नाही, मग त्या गोष्टीमुळे कुठेतरी आणखी अडचणी निर्माण होतात. गढूळ पाणी, त्या गढूळ पाण्यामुळे आज टायफॉईड, कॉलरा किंवा तुमचा पिलिया अशा सारख्या अनेक बिमाऱ्यांना आपण घरात घेऊन बसलेलो आहे. प्रत्येक घरामागे जर तुम्ही एक आढावा घेतला तर प्रत्येक घरात तुम्हाला एक पेशंट टायफॉईडचा सापडेलच सापडेल. आणि जेव्हा या सर्व गोष्टी बघितल्या तेव्हा मला कुठेतरी वाटलं की नाही, आपण या गोष्टींना नुसतं आरडाओरड करून जमणार नाही, आपल्याला कुठेतरी आपले प्रश्न मांडता यायला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला आपला आवाज उठवावा लागेल. आणि हा आवाज उठवण्यासाठी म्हणून मला माझ्या काही लोकांनी जागृत केलं की मिलिंद, तू हे करू शकतो, तुझ्यात ती क्वालिटी आहे. आणि मला सुद्धा हे मग त्याची जाण झाली आणि म्हणून मी राजकारणाच्या मार्गाने वळलो.
मिलिंदजी, आपण नगरसेवक म्हणून उभे आहात. आपण निवडून जर आले तर पुढील दिशा काय आहे तुमची?
पुढील दिशा माझी अशी असणार की आज ज्या नागरिकांना समस्या आहे, म्हणजे पाण्याची समस्या आहे, रस्ते आहेत, तर रस्त्यांवर खड्डे पडलेले असतात. आज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, निवडणुका लागल्या की रस्त्यांवर पॅचअप करण्याचं काम, पॅचिंग मारण्याचं काम सुरू होऊन जातं. निवडणुका जेव्हा तोंडावर येतात त्याच वेळी प्रत्येक समस्यांवर निराकरण करणं सुरू होऊन जात असतं. मला असं वाटतं की जर जनतेने माझ्यावर विश्वास टाकला आणि मी जर का नगरसेवक पदासाठी निवडून आलो तर प्रभाग क्रमांक 7चा सर्वांगीण विकास कसा करता येईल यावर माझं विशेष लक्ष राहील. पाणी एक दिवसाआड माझ्या प्रभागातील लोकांना कसं मिळेल यावर मी विशेष लक्ष देईल. रस्त्यांवर जे गड्डे आहे तर जे काही रस्ते बांधकाम करताना ज्या काही उणीवा, ज्या काही त्रुटी त्यामध्ये होत असतात त्या त्रुटींवर मी लक्ष देईल. प्रत्येक गोष्टींवर बारकाईने लक्ष देऊन त्या त्रुटी त्यातून वगळता कशा येईल या गोष्टीसाठी मी काम करेल. जर माझ्या प्रभागात कुठल्याही नागरिकाला कुठली समस्या आहे आणि जर तो नागरिक माझ्यापर्यंत ती समस्या घेऊन येत आहे किंवा मी त्याच्या घरी गेलो, मी रस्त्याने फिरलो, येताना जाताना मला जर कोणी कुठलीही समस्या सांगितली तर माझं एकच म्हणणं आहे की त्या नागरिकाला एवढा विश्वास, एवढं पक्क सांगतो की त्या समस्या सांगितलेल्या वेळेपासून 24 तासाच्या आत मी त्या नागरिकाची ती समस्या सोडविण्याचा पूर्ण प्रयत्न करेन.
मिलिंदजी, पुन्हा एक माझा असा प्रश्न आहे की आपण प्रहार जनशक्ती पक्ष आहे आणि या पक्षातून आपण उभे आहात, तर या पक्षाबद्दल आपल्याला काय वाटते?
प्रहार जनशक्ती पक्ष हा माननीय श्री बच्चूभाऊ कडूंनी उभा केलेला पक्ष आहे आणि मला माझ्या पक्षाचा खूप अभिमान वाटतो, कारण माझा पक्ष जो आहे हा शेतकऱ्यांचा पक्ष आहे, दिव्यांगांचा पक्ष आहे, विधवा अनाथ गरजू लोकांचा पक्ष आहे, मेंढपाळांचा पक्ष आहे, मच्छीमारांचा पक्ष आहे. समाजात जो अडला नडला आहे त्या प्रत्येकाचा पक्ष जो आहे तो म्हणजे प्रहार जनशक्ती पक्ष आहे. आणि मला या पक्षाबद्दल एक विशेष अभिमान वाटतो. मला माझ्या पक्षश्रेष्ठींचा विशेष अभिमान वाटतो, कारण गेल्या 28 ऑक्टोबर रोजी नागपूर जिल्ह्यामध्ये जे शेतकरी लोकांसाठी आंदोलन घडवून आणण्यात गेलं, हे आमचे माननीय श्री बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात हे आंदोलन झालं. मी सुद्धा त्या आंदोलनात सक्रिय सहभागी होतो आणि त्या आंदोलनाचाच एक परिणाम म्हणावा लागेल की सरकार कुठेतरी शेतकऱ्यांच्या बाजूने नमलं, नाहीतर आज शेतकऱ्यांबद्दल बोलायला कोणाला फुरसत नाही आहे. आणि सरकार नमलं म्हणजे असं की 30 जून 2026ची त्यांनी घोषणा केली की या तारखेपर्यंत आम्ही कर्जमाफी करू. त्याचे जे काही निकष आहेत ते ते करतीलच. आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे या आंदोलनामुळे समाजामध्ये एक क्रांती निर्माण झाली. शेतकरी एकजुटला, शेतकऱ्यांना हे समजून आलं की आपल्यासाठी लढणारा सुद्धा एक नेता असा आहे जो आपले प्रश्न शासन दरबारी मांडू शकतो. शेतकरी एक असा विषय आहे की जर या समाजात शेतकऱ्याने फक्त आणि फक्त स्वतःपुरतं पिकवतो आणि मी माझ्या परिवाराला खाऊ घालतो असा जर विचार केला तर मला असं वाटतं की या समाजात जे आपण जनता म्हणतो किंवा जे काही नागरिक म्हणतो या नागरिकांचे हाल बेहाल होतील, खायला मुबलक प्रमाणात अन्न मिळणार नाही. त्यामुळं मला असं वाटते की प्रत्येक नागरिकाने सुजाण नागरिक बनून पहिले शेतकऱ्याचा विचार करणं गरजेचं आहे, कारण तो अन्नदाता आहे, तो शेतकरी पिकवतो म्हणून आज आपण तटस्थ आहोत.
मिलिंदजी, आपले किती उमेदवार आहे आणि आपल्यासोबत कोण आहे?
आपल्यासोबत BRSP Bahujan Republican Socialist Party ही पार्टी आहे आणि आपल्यासोबत 6 उमेदवार आहे, म्हणजे 5 हे नगरसेवक पदासाठी आहे आणि 1 नगराध्यक्ष पदासाठी. माननीय श्री सुधीरजी केळझरे जे आहे हे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहे. त्यानंतर गोपालकृष्ण गोखे जे आहे प्रभाग क्रमांक 4 मधनं उभे आहे. संध्याताई उके जे आहेत त्या प्रभाग क्रमांक 5 मधनं महिला उभ्या आहेत आणि प्रभाग क्रमांक 5 मधनं सहारेजी उभे आहेत आणि प्रभाग क्रमांक 7 मधनं मी मिलिंद प्रदीप डहाके आणि माझ्यासोबत शिल्पाताई लोहकरे अशी आम्ही 5 + 1 अशी 6 लोकांची एक बॉडी उभी आहे.
धन्यवाद. कळमेश्वर नगर परिषदच्या वतीने प्रहार जनशक्ती पक्ष आणि बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीने मिलिंदजी डहाके यांच्या कार्यालयात विशेष मुलाखत घेण्यात आली. त्याबद्दल धन्यवाद, अभिनंदन. Star Maharashtra news channel, Nagpur, Yuvraj Mishra.